हे पैसे घेतले त्या कुणी घेतले हे FIRमध्ये त्या गिरीचं स्पष्ट म्हणणं आहे. हे गिरी काय म्हणतायत की मी कार्यकारी अभियंता पानसंबळ यांच्यासाठी पैसे मागितलेत, हे स्पष्ट त्या FIRमध्ये म्हणलं आहे, अँटी करप्शनच्या FIRमध्ये.
नेमकं काय प्रकरण आहे तुमचं?
हे प्रकरण असं आहे, कृष्णा लिंबाजी पानसंबळ कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ऑफिसमध्ये ते कार्यकारी अभियंता आहेत. ते कार्यकारी अभियंता त्यांनी चार्ज घेतला आहे. अधिकारी म्हणजे राजकीय प्रेशर म्हणा किंवा त्यांच्या वरिष्ठांना चिरीमिरी देऊन म्हणा, त्यांनी कार्यकारी अभियंता नसतानाही त्यांनी डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी त्यांनी अपंगाचा सर्टिफिकेटचा उपयोग केलेला आहे. ते अपंगाचं सर्टिफिकेट 100% खोटं आहे. खोटं आहे म्हणण्यापेक्षा ते ते जितक्या टक्के लागतं आहे तितक्या टक्के नाही आहे ते अपंग. त्यांनी पैसे देऊन ते अपंगाचं सर्टिफिकेटसुद्धा खोटं काढलं आहे. खोटं काढून सर्टिफिकेट खोटं काढल्यानंतर त्यांनी जी असताना त्यांनी डेप्युटी इंजिनियरचा त्या सर्टिफिकेटचा उपयोग करून डेप्युटी इंजिनियरचा त्यांनी प्रमोशन घेतलं. प्रमोशन घेतल्यानंतर त्यांनी कार्यकारी अभियंत्याचा चार्ज घेतला. कार्यकारी अभियंत्याचा चार्ज घेतल्यानंतर त्यांच्या मुलाच्या नावावर त्यांनी अनेक टेंडर्स, नियमबाह्य टेंडर्स त्यांनी मुलाच्या नावावर ट्रान्सफर केले. बिलंही दाखल, बोगस बिलं काढले, त्याच्यामध्ये करोडो रुपयाचे घोळ केले. त्या घोळ आणि त्या पैशाच्या जोरावर आज हा पानसंबळ नावाचा जो कार्यकारी अभियंता आहे, हा कार्यकारी अभियंता त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या ऑफिसवर 2 वेळेस अँटी करप्शनच्या धाडी पडल्या होत्या. त्या अँटी करप्शनच्या धाडी पडल्यानंतर तत्कालीन तिथालचे जे शिपाई बिचारे गरीब काय आहेत ते आणि ते क्लर्क तिथालचे गिरी कोण राख वगैरे ते शेख नावाचे एक शिपाई आहेत, ह्या 2-3 लोकांना त्यांनी अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी, तत्कालीन अधिकाऱ्यांनी आरोपी केलं. आणि ते आरोपी ह्या मुद्द्यावर केलं की ते माझ्याकडे सर्व हे पिशी भरून पुरावे आहेत. ह्या पुराव्यामध्ये त्यावेळेस हे पैसे घेतले त्या कुणी घेतले हे FIRमध्ये त्या गिरीचं स्पष्ट म्हणणं आहे. हे गिरी काय म्हणतायत की मी कार्यकारी अभियंता पानसंबळ यांच्यासाठी पैसे मागितलेत, हे स्पष्ट त्या FIRमध्ये म्हणलं आहे, अँटी करप्शनच्या FIRमध्ये. आणि पैसे कशाचे घेतलेत की हे जे जाग्याचं व्हॅल्युएशन आहे, ह्या व्हॅल्युएशनवर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 हे यांची सही फायनल सही असती. मग ही सही असती त्या तत्कालीन त्या शिपायांनी 9,000 रुपये घेतले होते. त्या शिपाई काय त्याची सही करणार नाही. ते जे व्हॅल्युएशन आहे जागेचं, त्या व्हॅल्युएशनवर कार्यकारी अभियंत्याची सही असती. हे ते सर्टिफिकेट जोडलेलं आहे. मी हे सगळे पुरावे जोडून सुद्धा मला न्याय मिळत नाही. मी आज उपोषण करून मी आत्मदहनाचा इशारा दिला होता. मला ग्रामीण पोलीस स्टेशनवाल्यांनी खूप म्हणजे मला त्यांच्याकडून त्रास वाटतोय की ते माझ्या पाठीमागे फिरतायत, मला उपोषण करून देणार, मला आत्मदहन करायचा मी इशारा दिला होता. मला न्याय मिळाला नाही. मी कुणाकडे न्याय मागू? मी संभाजीनगरला दोनदा गेलो, तिथल्या अधिकाऱ्यांना मी भेटलो, त्यांना सांगतोय मी की त्या ऑफिसमध्ये जाऊन तिथलचे जे फुटेज आहेत त्या कार्यकारी अभियंत्यांनी आणि तत्कालीन इथालचे DYSP anti करप्शनचे DYSP यांनी संगनमत करून ते जे फुटेज आहेत ते फुटेजसुद्धा डिलीट केलेले आहेत. पण मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना संभाजीनगरला जाऊन सांगतोय की साहेब तुम्ही ते कमीत कमी फुटेज डिलीट केले असले तर तिथालचे DVR म्हणतात ते DVR ताब्यात घ्या. DVR ताब्यात घेऊन तुम्ही ते फॉरेन्सिक लॅबला पाठवून ते त्यावेळेस तत्कालीन त्या तारखेचे तिथं कोण कोण आलं होतं, कोणाकोणाचे, आणि हे जे कार्यकारी अभियंता आहेत आणि त्यावेळेसचे जे अँटी करप्शनचे अधिकारी आहेत ते आरोपी ह्यांचे सगळ्यांचे मोबाईलचे CDR check करा, तिथालचे ते फुटेज आहेत ते फुटेज कव्हर करून त्याच्यामध्ये 100% हे कार्यकारी अभियंता आरोपी होते. हे असं मी सगळं सांगून सुद्धा सगळे पुरावे देऊन सुद्धा मी याच्यामध्ये न्यायालयीन लढू, हर एक विषयामध्ये न्यायालयात जावा का, मग हे डिपार्टमेंट काय करतात? हे सगळ्या गोष्टी ह्या आहेत. याच्यामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य किंवा समाजसेवक असतील त्यांना आम्हाला काही न्याय मिळत नाही, आम्हाला कुणाचंही सहकार्य व्हाय नाही. त्याच्या
माझा पुढचा एक प्रश्न आहे, आता जर या बाबतीत तुम्हाला न्याय नाही मिळाला पुढचा काय इशारा असणार आहे?
पुढचा असा इशारा असणार आहे की यांचं जे अँटी करप्शनचं मुंबईचं जे मेन ऑफिस आहे त्या मेन ऑफिससमोर मी जाऊन उपोषण करण्याची माझी मागणी आहे आणि याच्यामध्ये 100% हे कार्यकारी अभियंता पानसंबळ आहेत त्यांना आरोपी केलं पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. आणि त्यांचे ते अपंगात सर्टिफिकेट आहे त्याची एक सखोल चौकशी वरिष्ठ पातळीवर झाली पाहिजे, ही एक माझी मेन मागणी, दोन मागण्या आहेत माझ्या त्यांच्या बाबतीत.